मैत्रिणींनो नमस्कार. सुदृढ पालकत्व या मालिकेमध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आमच्या कार्यक्रमातून सुदृढ पालकत्वमध्ये पित्याची भूमिका काय असावी याविषयी अधिक मार्गदर्शन घेऊया. त्यासाठी आज आम्ही Akashvani Nagpur च्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलाय मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर नितीन विघ्ने यांना. सर नमस्कार.
नमस्कार मॅडम.
सर, लहान मूल म्हणजे एक कोरी करकरीत पाटी. त्या पाटीवर आपण जसं गिरवतो तसं त्याचं व्यक्तिमत्व घडत जातं. पण या पाटीवर अक्षरं गिरवण्याची मुख्य भूमिका असते ती म्हणजे त्याच्या पालकांची. तर याबाबत आपण आम्हाला काय सांगाल?
अगदी खरं बोललात आपण. आज नव्हे काल नव्हे तर हजारो वर्षापासून भारतीय संस्कृतीमध्ये संस्कारांचं महत्त्व सगळ्यांनाच माहिती आहे. ते संस्कार देणार कोण? आई वडील आणि आजी आजोबा, घरची मोठी मंडळी. त्याच्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचं आहे की नवीन बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा ते हळूहळू वेगवेगळ्या टप्प्यातून जसं मोठं होत जातो, मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांना पालकांचा आधार, संस्कार हे हवेच असतात.
सर, घर आणि मूल सांभाळणं हे स्त्रीचं कार्यक्षेत्र आहे असं वर्षानुवर्ष मानलं गेलं आहे, तर याविषयी आपण काय सांगाल?
फक्त मानवाच्या बाबतीतच नव्हे तर इतर प्राणी मात्रांच्या बाबतीत सुद्धा त्या त्या बाळाची आई हीच त्या बाळाचं संगोपन करत असते.
अगदी खरं.
पण आजच्या काळामध्ये बरेच बदल झालेले आहेत, पण तरीसुद्धा आईची ती भूमिका अजूनही कायमच आहे. त्याच्यामुळे मुलाचं संगोपन नीट होण्यासाठी आणखी एक गंमत आहे. म्हणजे आपण डोळ्यासमोर एक चित्र आणा की छोट्याशा पिल्लाला चिमणी घास भरवते आहे. तर अशा वेळी आपण फक्त तेवढीच भूमिका मानवाच्या आईची नसते. म्हणजे फक्त पोट भरायला देणं म्हणजे पालकत्व असं नव्हे, तर यामध्ये तीन प्रमुख भाग येतात ज्याला आम्ही म्हणतो केअर, कंडिशनिंग आणि कंट्रोल. तर संपूर्ण पालकत्व ज्याला आपण सुदृढ पालकत्व म्हणतो ते या तीन विषयाच्या भोवती फिरत असतं. तर त्यामध्ये त्या बाळाला हवं ते देणे म्हणजे अन्न आहे, शिक्षण आहे, कपडे आहे, प्रोटेक्शन आहे, हे जे सगळं आहे ते केअरमध्ये आलं. पण त्या मुलाची नीट वाढ होण्यासाठी आणि ते वाढतं मूल म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी असो, वाढ होत असताना काय वाईट आणि काय चांगलं हे बाळांना कळत नसतं. तर अशा वेळी जो रोल येतो तो कंट्रोल म्हणजे नियंत्रण. तर केअर, कंट्रोल आणि तिसरा महत्त्वाचा भाग ज्याला आपण संस्कार म्हणतो, वळण लावणे म्हणतो, ते म्हणजे कंडिशनिंग. या तीन गोष्टींमध्ये संपूर्ण पालकत्व समावलेलं आहे. मग त्यामध्ये अनेक अनेक वेगवेगळे पोटविभाग असू शकतात.
तर त्याच्यामुळे आई संगोपन करते हे अगदी बरोबर, पण तेवढीच भूमिका पित्याची आणि त्याशिवाय कुटुंबातल्या इतरांची सुद्धा असतेच, हे सत्य आहे.
तर सर, वडिलांचा मुलाच्या संगोपनातील सहभाग हा नेमका कसा असावा?
त्यात असं आहे की निसर्गतः अनेक प्रकारचे संशोधनं जगामध्ये करण्यात आलेत आणि त्यामध्ये बघण्यात आलं की मुलाच्यावर वडिलांची जी काही भूमिका असते किंवा वडिलांचा जो प्रभाव असतो तो कुठे कुठे आढळतो.
हं. हां.
तर त्यात अनेक गोष्टी लक्षात आल्या. वेगवेगळ्या वयाप्रमाणे मुलांच्या मनामध्ये वेगवेगळी भावना दिसते.
हं.
उदाहरणार्थ, जे जेव्हा लहान बाळ असतं तेव्हा त्याला आईच हवी असते. तो चिडला तर सुद्धा आईचेच केस सोडतो आणि हसला तरी आईकडेच पाहून जास्त हसतो.
हं.
पण जसं ते बाळ आणखी थोडं मोठं होतं तेव्हा त्याला हळूहळू कळायला लागतं आई आणि वडिलातला फरक आपल्याला लहानपणीच कळायला लागतो.
हं.
आपण पुष्कळदा भाषा बोलायच्या सुरुवातीला सुद्धा आपल्याला कळायला लागतो. मग त्यावेळी जिथे त्याला संरक्षण हवं असतं, थोडा कणखर आधार हवा असतो, ते मूल कोणतंही असो, बाळ, मुलगा किंवा मुलगी, आपोआपच ते वडिलांकडे जात असतात.
हं. हं.
पण काही दुखावलं आणि भूक लागली की आई हवी असते. हे लहानपणचं झालं.
हं.
पण जसं वय वाढत जातं तेव्हा तेव्हा असं लक्षात यायला लागतं. आता हा भाग थोडासा देशाप्रमाणे किंवा वेगवेगळ्या संस्कृतीप्रमाणे याच्यामध्ये बदल निश्चित आहे. जसं वय वाढतं, जसं 10 आणि 12 वर्षाचे वय त्याचे मुलं येतात तेव्हा ती भावना असते my papa is the best. म्हणजे दुसऱ्यांचे बाबा असतील असो, पण माझे वडील म्हणजे my papa is the best.
<laughs> हां.
म्हणजे जे काही असतं सगळा आदर्शवाद सगळा पूर्ण एकवटलेला असतो वडिलांमध्ये.
हं. हं.
मग त्या वयामध्ये मुलं वडील जसे करतील तसे मुलं करायचा प्रयत्न करतात, अनुकरण करायचा प्रयत्न करतात. हा एक टप्पा असतो. जसं थोडा 16-17 वर्षाचं व्हायला लागलं असतं त्यावेळी आई आणि वडील दोघांनी जास्त लक्ष द्यावं लागतं आणि आजकाल तर मोबाईलच्या जमान्यात जास्त लक्ष द्यावं लागतं.
अगदी.
मग अशा वेळी मुलांना रागवणं सगळ्यांकडूनच होतं, आई आणि वडिलांकडून, की ते म्हणतात की बाबा मोबाईल नको बघू.
हं.
तर अशा वेळी मात्र मग हळूहळू मुलांच्या मनातले भाव बदलायला लागतात. जे आधी पापा is the best असतात ते आता त्यांना पापा समोर नको असतात.
हं.
पापा समोर असले तर ते दुसरीकडे जातात, दुसऱ्या खोलीत जातात. का बरं? कारण वडील थांबवतात की नको बघू, हे नको करू, ते नको करू.
हं.
तर don't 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 do don't do हे जेव्हा वाढायला लागतं तेव्हा आता माय पापा is the बेस्टच्या ठिकाणी पापा आहेत का, मग मी दुसऱ्या खोलीत जातो अशी भावना येते.
हं. हं.
हे सगळीकडे असंच असतं असं कधीच होऊ शकत नाही, कारण जगामध्ये सगळ्या प्रकारचे उदाहरणं उपस्थित असतात, आपण पाहण्यामध्ये येतात.
हं. हं. पित्याचा मुलाच्या संगोपनातील सहभाग वाढावा यासाठी आपल्याला काय करता येईल?
यासाठी खरं तर आजकाल आम्ही पॅरेंटिंग वर्कशॉप्स घेतो, त्याच्यामध्ये सुद्धा सांगतो, लेखातून सांगतो, भाषणातून सांगतो.
हां.
याच्यामध्ये अनेक वेगवेगळे मुद्दे आहेत.
हं.
त्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा हा आहे की आपली वाढ होत असताना आम्ही त्याला ग्रोथ माइलस्टोन्स म्हणतो.
हं.
म्हणजे मुलांनी मागितलं तरच त्याला अन्न मिळतं, मतलब बाळ रडते तेव्हा आई त्याला पाजते, हा भाग वेगळा. पण प्रत्येक मुलाच्या वाढीसाठी अगदी आईच्या गर्भामध्ये असण्यापासून तर नंतरपर्यंत वेगवेगळे टप्पे आहेत. वाढीची जे वय असतं म्हणजे लहानपणापासून तर कुमार वयापर्यंत किंवा तारुण्य येईपर्यंत ते टप्पेच असे असतात की त्या टप्प्यानुसार आई आणि वडिलांना लक्ष देण्याची गरज असते. मग म्हणून असं सांगता येईल की जे बाळ आता 1 वर्षाचं आहे त्यावेळी 2 मुद्दे आहेत. एक मुद्दा कुठला आहे? त्याची शारीरिक वाढ. दुसरा मुद्दा कुठला आहे? मानसिक वाढ. आणि वय वाढतं असं तिसरा मुद्दा कुठला आहे तो 5व्या 6व्या वर्गामध्ये सामाजिक अभिमुखता, समाजाच्या दृष्टीने, कारण ते हळूहळू समाजाचा भाग व्हायला लागले असतात, शाळेत जायला लागले असतात, मित्र यायला लागले असतात. त्यामुळे या सगळ्याच बाबतीमध्ये आम्ही त्याला म्हणतो वैयक्तिक, व्यावसायिक आणि सामाजिक या तिन्ही बाबतीत मुलांकडे लक्ष द्यावं लागतं. विद्यार्थी दशेमध्ये व्यावसायिक हा भाग म्हणजे अभ्यास किंवा शाळा असं म्हणता येऊ शकतं. त्याच्यामुळे शरीराची वाढ ते टप्पे नीट होतात आहे की नाही, ज्याला आपण ग्रोथ माइलस्टोन्स म्हणतो, उंची त्या वयाप्रमाणे वाढते की नाही, हळूहळू मायक्रो आणि मॅक्रो म्हणजे काय, सूक्ष्म आणि अतिसूक्ष्म, तर हे जे बदल असतात, उदाहरणार्थ लहान बाळ बोट पकडतं, त्याच्यानंतर त्याला जर म्हटलं की आता थोडं आणखी काही फाईन मायक्रो काही त्याला गोष्ट सांगितली करायला, त्याला नाही करता येत. म्हणजे त्याला जर म्हटलं की पेन पकडून लिहिता नाही लिहिता येत, ते हळूहळू नंतर यायला लागतं. तर ही जी वाढ असते यासाठी वडील आणि आई दोघांनाही लक्ष द्यावं लागतं. फक्त आई म्हणून नाही, वडिलांना सुद्धा लक्ष द्यावं लागतं. कारण मी आधीच सांगितलं, अनुकरण प्रियता असते माणसामध्ये लहानपणापासून. त्याच्यामुळे आत्ता मुद्दा कोणता लक्षात ठेवायचा, माइलस्टोन्स माहिती हवेत पालकांना. आपण असं म्हणू की आजकाल जी काही टेक्नॉलॉजी वाढलेली आहे, जे काही तंत्रज्ञान वाढलेलं आहे, त्याच्यामुळे इंटरनेटवर आधारित जे जे वेगवेगळे उपयुक्त वेबसाईट्स आहेत त्याचा फायदा घेऊन त्यांनी ह्याची माहिती करून घ्यावी की कुठले कुठले माइलस्टोन्स कुठल्या कुठल्या वयात दिसायला हवेत, तसे ते होतात आहेत की नाही होतात आहे, आणि त्यानुसार मग आई आणि वडिलांनी आपापलं जी भूमिका आहे ती निभवायला पाहिजे. तर आई आणि वडील दोघेही आवश्यक आहेत. वडील आधारासाठी आणि आई संस्कारासाठी असंच फक्त नसतं, रोज बदलत असतात.
खरं आहे. तर मग वडिलांच्या पालकत्वातील सहभागांवर कोणत्या कोणत्या गोष्टींचा परिणाम होतो असं आपल्याला वाटतं?
त्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचा एक संशोधन मला शेअर करायची आवश्यकता आहे. 5 कारणांनी जेव्हा वडील अनुपस्थित होते मुलांच्या भोवताली, मुलांच्या अवतीभोवतीच्या वातावरणामध्ये, संपर्कामध्ये जर वडिलांची अनुपस्थिती असेल तर 5 कॅटेगरीमध्ये विशिष्ट गोष्टी लक्षात आल्या.
त्यातली पहिली कॅटेगरी किंवा पहिला भाग असा की ज्या बाळाच्या वडिलांची डेथ झालेली आहे, मृत्यू झालेला आहे. दुसरा परित्यक्त्या आई, म्हणजे घटस्फोट झालेला आहे आईचा, त्याच्यामुळे वडील नाही आहेत. तिसरी गोष्ट, वडील आहेत पण नोकरीच्या कारणाने दूरच्या गावी राहतात आहे आणि आईच्या जवळ बाळ राहत आहे. चौथी गोष्ट, डिसेबल्ड, वडिलांना घरात महत्त्व नाही आहे कुठल्या तरी कारणाने, जर वडिलांना नोकरी नाही आहे किंवा अपंग आहेत किंवा अंध आहेत, काहीतरी असं कारण आहे की ज्या कारणाने वडिलांना विशेष महत्त्वाचं स्थान कुटुंबात राहिलेलं नाही आहे, हयात आहेत, कुटुंबात सुद्धा आहेत. तर हे चौथं. आणि पाचवं भारतामध्ये नाही दिसत पण सांगण्याची गरज आहे, don't know where is, म्हणजे वडील कुठे आहे हेच माहिती नाही. तर या पाचही कॅटेगरीजमध्ये death, divorce, distantly placed, disabled किंवा don't know where he is, या पाचही डी शी संबंधित कारणामध्ये मुलं 12-13 वर्षांपासून ॲग्रेसिव्ह व्हायला लागतात, आक्रमक व्हायला लागतात, चिडचिड जास्त करायला लागतात. आणि ते जेव्हा बघत असतात की माझा मित्र मैत्रिणी यांना जे वडील आहेत, माझे शेजारी पाजारी वडील आहेत, मला मात्र वडील नाही आहेत, याचा प्रभाव मुलांच्या मनावर पडून एक प्रकारची जगाबद्दलची चीड त्यांच्या मनात निर्माण होऊ शकते. होतेच असं मी म्हणत नाही. मग कुठे होते आणि कुठे होत नाही याचं सुद्धा संशोधन करणं. त्यात असं आढळलं की जिथे आई ती स्वतः तिच्या वर्तनातून तिचा ठामपणा, तिची शिस्त कायम आहे, त्या ठिकाणी मुलं व्यवस्थित राहिलेत. पण जिथे आई स्वतः अस्थिर आहे कारण वडील नाहीत आणि दोन्ही दोन्ही जबाबदाऱ्या सांभाळाव्या लागत आहेत आणि त्या मानाने ती थोडी कमी पडते आहे, तिला तिच्या मनावर ताण जास्त आहे, तर अशा केसेसमध्ये मात्र मुलं जास्त ॲग्रेसिव्ह होतात आणि पुष्कळदा ते गुन्हेगारीकडे सुद्धा जाण्याची शक्यता असते. त्यामुळे कुठल्याही कारणाने जर वडिलांची अनुपस्थिती कुटुंबामध्ये असेल तर त्या मातांनी विशेष काळजी घेण्याची गरज आहे, कारण आजचं वातावरण आणखी बिघडलेलं आहे किंवा वेगळं झालेलं आहे. हा एक मुद्दा महत्त्वाचा लक्षात ठेवावा सगळ्या श्रोत्यांनी.
खूप छान सांगितलं सर. मग वडिलांना घरातील कर्ता पुरुष म्हणून अनेक भूमिका या वठवाव्या लागत असतात. त्यामुळे बऱ्याच घरी असं होतं की वडील मुलांना फारसा वेळ देऊ शकत नाही. तर मग अशा वेळी काय करता येईल?
तुम्ही प्रश्न छान विचारलाय आणि माझ्या डोळ्यासमोर पटापट वेगवेगळे चित्र येऊन गेलेत. काही ठिकाणी अगदी उलट सुद्धा होत आहे. म्हणजे कसं आहे बघा, जे IT क्षेत्रात काम करणारे वडील आहेत आणि काही ठिकाणी आई आणि वडील दोघेही IT क्षेत्रात आहेत, दोघांचे वर्क फ्रॉम होम आहे, तर दोघेही घरातच आहेत.
म्हणजे बघा गंमत, तर वडील नाहीत असंही नाही आहे, वडील आहेत आणि घरातच आहेत, पण उपलब्ध नाही आहेत, कारण ते त्यांच्या कम्प्युटरसोबत किंवा लॅपटॉपसोबत बसलेले आहेत, त्याच्यामुळे ते उपलब्ध नाही आहेत.
हं. हं.
आणि आई पण तशीच आहे. मग या केसेसमध्ये ही एक महत्त्वाची कॅटेगरी आहे, कारण IT प्रोफेशनमध्ये किंवा असे भरपूर आज वर्ग आहे की जिथे अशी परिस्थिती पाहायला मिळते.
हं.
तर त्या ठिकाणी मात्र प्रत्येक आईवडिलांचं समुपदेशन करून त्यांना सांगावं लागतं की तुम्हाला एक स्पेशल वेळ राखून ठेवायला हवा.
हं.
आणखी एक गंमत सांगतो तुम्हाला, आमच्याकडे वेगवेगळ्या केसेस येत असतात, तर त्याच्यामध्ये समजा जुळे मुलं असतील तर खरंच कठीण असतं, पण लहान मोठे असतील, एकाच घरात दोन बाळं असतील, तर त्यावेळी आम्ही पालकांना सांगतो की प्रत्येक बाळासाठी एक वेगळी वेळ ठेवायचा प्रयत्न करा.
हं. हां. हं.
दोघांच्याही शाळेची एकच वेळ जर कमी करता आली तर बघा, म्हणजे एकाला सकाळच्या शाळेत आणि एकाला दुपारच्या शाळेत टाका.
हं.
त्याचा फायदा काय होतो, जे बाळ आता त्यावेळी घरी आहे त्याला तुम्ही थोडासा जास्त वेळ देऊ शकता, म्हणजे सिबलिंग रायव्हलरी कमी होते.
हं.
म्हणजे त्याचा मराठीचा अर्थ असा की जे भावंड असतात, म्हणजे लहान मोठा असो, तर त्याच्यामध्ये स्पर्धात्मक भावना तयार होते आणि मग आईला हा जास्त आवडतो किंवा ही जास्त आवडते, मी जास्त आवडत नाही, माझ्याकडे लक्ष कमी देतात, त्याच्याकडे लक्ष किंवा तिच्याकडे लक्ष जास्त देतात.
हां. तुलना होईल. हां. हां. हं. हं. हं.
ही भावना वाढीला लागली ना की त्याचं नियंत्रण करणं जरा कठीण होत जातं.
हं.
म्हणून आम्ही पालकांना असं सांगतो की जर असे दोन मुलं असतील आणि वयांमध्ये जर फरक असेल तर आग्रह कशाचा असतो की एकाच शाळेत दोन्ही ठेवा, पण ॲक्च्युली त्यांची आपसात भेट होत नसते शाळेमध्ये.
हं. खरं आहे.
त्याच्यामुळे त्यांनी हा महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवावा की मुलांची नीट मानसिक आणि शारीरिक वाढ होण्यासाठी त्यांना स्वतःचा स्पेशल टाईम देता यावा म्हणून त्यांच्या शाळेंच्यामध्ये फरक ठेवा वेळेमध्ये.
हं. हं.
मग एका वेळी एक बाळ आहे त्याला तुमचा बेस द्या, मग तोपर्यंत हे जातं दुसरं बाळ येतं वापस, मग त्याला तुमचा पुन्हा बेस द्या.
हं.
अशा पद्धतीने संतुलन करता येतं मुलांच्या भावनांचं. तर यासाठी हे जसं वेळेचं संतुलन आहे तसंच आई आणि वडिलांचं पण संतुलन आहे.
हं.
त्याच्यामध्ये तुम्ही एक गोष्ट ऐकली असेल की जेव्हा इंट्रॉगेशन करतात पोलिसांमध्ये एखाद्या गुन्हेगाराचं, त्यांच्यातला हा कन्सेप्ट आहे, पण इथे उपयुक्त आहे म्हणून रेफर करतोय, बॅड कॉप आणि गुड कॉप.
हं. हं.
म्हणजे काय, माहिती काढायची आहे, मग माहिती काढत असताना कुठला तरी एक पोलीस जोरात रागावून बोलतो, दुसरा पोलीस त्याच्या विरुद्ध बाजूने बोलतोय, अरे कशाला त्याला त्रास देतो, अरे थांब रे तू, त्याला त्रास नको देऊ, पाणी प्यायचं आहे का, अरे याला चहा द्या.
हं.
मग असं केल्यावर नैसर्गिक भावना काय तयार होते, तो जो गुन्हेगार असतो तो गुन्हेगार मग त्याला वाटतं हा थोडा जवळचा वाटायला लागतो आणि मग तो जे विचारणाऱ्याला सांगत नाही माहिती तो ती प्रेमळ बोलणाऱ्या माणसाला सांगतो.
हं. हं.
आता तुम्ही म्हणाल की याचा पालकत्वामध्ये काय संबंध आहे, तर ह्या उदाहरणाचा वरून पटकन कळावा म्हणून हे उदाहरण मी दिलेलं आहे. पालकत्वामध्ये सुद्धा अशा पद्धतीने सखोल विचार करून हेतुबद्ध पद्धतीने मुलांची वेगळा वेळ द्यायला पाहिजे. आणि आई जर रागावली तर लगेच वडिलांनी पण रागवायला नको, कारण आजकाल मुलांचा सुद्धा अहंकार वाढलेला आहे. आणि आपण वाचतो पेपरमध्ये, वर्तमानपत्रात आपण वाचतो की आई रागावली आणि मुलांनी काहीतरी एक्स्ट्रीम स्टेप घेतली, जे करायला नको ते करून बसलेत.
खरं.
म्हणून दोघांनी पण एकाच वेळ रागवायचं नाही. एक रागवतोय, दुसऱ्याने शांत राहायचं. गोड वागितलं नाही पण कमीत कमी स्थिर तरी राहा, म्हणजे संतुलित राहा. आणखी एक आम्हाला सांगावं असं वाटतं आई आणि वडील दोघांनाही की तुम्ही रागावणे म्हणजे तुम्ही स्वतःहून आतमधून तुमचा राग येणे हे बरोबर नाही आहे. मुलांशी बोलताना, तर मुलांशी बोलताना तुम्हाला राग आलेला आहे तर तुमचा आवाज तुम्ही किंचित कणखर किंवा वेगळा थोडा करू शकता. त्याच्यात सुद्धा गंमत काय आहे का की एक विशिष्ट आवाज असतो पालकांचा, तो आवाज मुलांना त्याची सवय झालेली असते की आता हा आवाज आला म्हणजे याच्या पलीकडे जायचं नाही, म्हणजे डेडलाईन क्रॉस करायची नाही. मग तो आवाज कसा तयार करायचा मुलांच्या मनावर प्रभाव टाकायला, हे आई वडिलांनी शिकायला पाहिजे. मग त्यासाठी आरडाओरडा न करता स्तब्धपणे जेव्हा आपण या पद्धतीने बोलू, विशिष्ट आवाजाचा टोन वापरून, मग मुलं बरोबर नियंत्रणात राहतात.
मैत्रिणींनो, तुम्ही ऐकत आहात कार्यक्रम सुदृढ पालकत्व आणि यामध्ये आज मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर नितीन विघ्ने आपल्यासोबत उपस्थित आहेत आणि आजचा विषय आहे पित्याची भूमिका. चला तर परत वळूया आपल्या मुलाखतीकडं. सर, मुलांच्या सर्वांगीण विकासामध्ये पित्याची भूमिका किती महत्त्वाची असते?
अत्यंत महत्त्वाची असते. मगाशी बोलल्याप्रमाणे एक भाग माइलस्टोन्स असतो, ग्रोथ माइलस्टोन्स म्हणजे वाढीच्या बद्दलची. मग त्यामध्ये जेव्हा वडील त्याची मुलाची काळजी घेतात, ते त्याला म्हणतात की तुला उंची वाढवायची आहे, आता पश्चिमोत्तानासन कर, तुझी हाईट वाढली पाहिजे, त्यासाठी कॅल्शियम तुझ्या शरीरात गेलं पाहिजे, त्यासाठी तू दूध पी, घे, आपण दोघं पण पिऊ. तर ह्याचा फायदा होतो, कारण मुलं जे सांगतो ते ऐकत नसतात, मुलं जे बघतात ते करतात. यासाठी पित्याच्या भूमिकेबद्दल जर बोलायचं झालं तर असं म्हणावं लागेल की आहाराच्या बाबतीत, व्यायामाच्या बाबतीत, वाचनाच्या बाबतीत, ज्ञानग्रहणाच्या बाबतीत पित्याने स्वतः ते प्रत्यक्ष मुलांच्या समोर करावं. व्यायाम तुम्ही सांगताय तर वडील व्यायाम करतात का? मग वडिलांनी व्यायाम केला तर मुलं व्यायाम करतील. म्हणजे प्रत्यक्ष करा आणि दाखवा आणि सोबत करा, वातावरण निर्मिती करा, ह्याची आवश्यकता फार आवश्यक आहे.
नक्कीच. तर सर, मुलांच्या वाढीमध्ये त्यांच्या पित्याचा प्रत्यक्ष आणि क्रियाशील सहभाग असतो. अशा मुलांमध्ये मग कुठल्या गोष्टी विशेषत्वाने आढळून येतात?
एक तुम्हाला सांगायला आवडेल की पालकत्व ह्यांचे तीन प्रकार पडतात.
त्यामध्ये एक प्रकार असा असतो की जेव्हा वडील ऑटोक्रॅटिक असतात, म्हणजे हुकुमशहासारखे असतात, की त्यांच्या मनात असं असतं बसलेलं, कदाचित त्यांच्या बालपणामध्ये त्यांना तसं करावं लागलं असेल, तर ते आहे ना खूप साऱ्या गोष्टी सांगतात की हे करायचं ते नाही करायचं, ते करायचं काय ते कमी सांगतात, करायचं नाही काय ते जास्त सांगतात. मग आम्ही त्याला काय म्हणतो, फ्रीडम काहीच नाही आहे आणि काय काय करायचं नाही याची मोठी यादी दिलेली आहे. मग असे मुलं ज्यांचे वडील अशा पद्धतीने कडक असतात किंवा दुसऱ्या शब्दात हिटलर असतात, त्यांचे मुलं त्यांचा आत्मविश्वास पुढे कमी पडतो आणि ते सर्वगुण संपन्न होण्याला कठीण जातं. त्याच्यामुळे असा कडकपणा पालकांचा म्हणजे वडिलांचा असू नये. उठलं तर उठ, खाली बस म्हटलं तर खाली बस, अशा पद्धतीचं नको. दुसरं काय असतं, एकदम सबमिसिव्ह, बाबा हे करू का हा कर ना, बाबा हे करू हा कर ना, असं पण नको. त्याला सबमिसिव्ह पालक म्हणतात. मग अशांची जे मुलं तयार होतात ते पुन्हा कुठल्या दिशेला जाईल याची गॅरंटी नसते. मग कुठल्या पद्धतीचं पालक असायला पाहिजे, त्याला आम्ही म्हणतो डेमोक्रॅटिक पॅरेंट. म्हणजे काय, काय करायचं नाही ते का म्हणून नाही करायचं ते पण सांगायचं, आणि काय करायचं ते प्रत्यक्ष दाखवायचं, त्याचं महत्त्व सांगायचं. आणि हो, आई असो की वडील असो, तुम्ही स्वतः रागवलेले असताना मुलांना रागवून उपयोग होत नाही. तुम्ही तुमची भडास काढता फक्त, त्याचा उपयोग होत नाही. म्हणून वडील असो किंवा आई असो, त्यांनी आपलं डोकं शांत ठेवूनच मुलांशी बोलायला हवं. आणि जर सारखं तुमचं मन अस्थिर असेल, डोकं तापलेलं असेल आणि तुम्ही नेहमीच मुलांवर तशी चीड काढत असाल तर तुम्ही तसेच नवीन पालक घरात तयार करता आहात असा त्याचा अर्थ होतो. काय म्हणतो, चाइल्डहुड ट्रॉमा, म्हणजे बालपणी झालेले जे असे जे नको असलेले प्रसंग त्यांना भोगावे लागतात, त्याच्यामध्ये मुलं पण पुढे तसेच तयार होतात. म्हणून पित्यांनी या बाबतीत लक्षात ठेवायला पाहिजे की डेमोक्रॅटिक पॅरेंट त्यांनी व्हावं. आणखी एक पॅरेंटिंग प्रकार आम्ही बघत असतो, त्याला म्हणतात हेलिकॉप्टर पॅरेंटिंग. म्हणजे इतकं ओव्हर प्रोटेक्शन करतात की प्रत्येक ठिकाणी जाऊन जाऊन पाहतात, मग त्याचा पोरांना त्रास होतो आणि ते पोरं यांना जसे हवे तसे होऊ शकत नाही.
सर, आई आणि वडील दोघेही जर नोकरी किंवा व्यवसायानिमित्त घराबाहेर जाणारे असतील तर मग अशावेळी दोन्ही पालकांनी मुलांच्या संगोपनाचा हा समतोल कसा सांभाळावा?
त्यासाठी त्यांनी मुलाचं पर्सनॅलिटी अँकरिंग करावं. आता हा काय प्रकार आहे, जेव्हा आई आणि वडील दोघंही बाहेर जात आहेत तेव्हा तुम्हाला अशा काहीतरी सिस्टीम्स किंवा प्रणाली कार्यान्वित कराव्या लागतील ज्यामध्ये त्या सिस्टीममुळे हवा तो परिणाम तुम्हाला साधता येईल. तर पर्सनॅलिटी अँकरिंगचा अर्थ असा आहे की त्या मुलांचं जरा थोडंसं परीक्षण करून घेतलं तज्ज्ञांकडून, आमच्याकडे असे मुलं घेऊन येतात पालक, मग त्यावेळी आम्ही त्यांना मदत करतो, टेक्निकल टूल्स वापरून त्यांना आम्ही सांगतो की या बाबतीत या बाळाला मोटिवेट करा, त्याचं उत्तेजन करा. मग त्या बाळाच्या मनामध्ये अशी भावना तयार होते की हे माझं खरंच छान आहे, मला गाणं चांगलं म्हणता येत आहे, मला कॅशिओ चांगला वाजवता येतो आहे, किंवा मी भाषण चांगलं देतो आहे. मग अशी जी भावना मनात तयार होते, दुसऱ्या शब्दामध्ये त्याला सांगू, समाधानाचं खातं उघडा. मग असा अकाउंट उघडण्यासाठी तुम्हाला आधी काय करायला हवं, मुलांना नीट समजून घ्यायला हवं. कारण नैसर्गिक नियम आहे, what you don't know you can't manage. So to manage effectively know properly. मराठीत आपण असंच म्हणू की दोघंही कामाला जाता आहेत आणि त्या अशा परिस्थितीत मुलं आपल्याला चांगली घडवायची आहेत, तर मुलांना आधी नीट समजून घ्या. तुमची पॉवर ऑफ एम्पथी म्हणजे मुलाला समजून घेण्याची वृत्ती, क्षमता वाढवा, मुलांच्या भावना समजून घ्यायला वाढवा. त्याच्या उंचीला काय दिसतं, लहान मुलं असतात त्याला दिसत नसतं, तुम्हाला दिसत असतं. मुलांच्या समोर तुम्ही जा, तुमच्यासोबत मुलांना नेऊ नका. काय फरक आहे? मुलांच्या सोबत तुम्ही जा असा अर्थ काय, समजा तुम्ही दुकानात गेलात तर तुम्ही दुकानात गेलात आणि तुमच्यासोबत म्हणून मुलं आलेले आहेत तर तुमचं लक्षच नसतं मुलांकडे. दोन्ही केसमध्ये पालक आणि मुलं सोबतच आहे, पण अर्थ वेगळा आहे. मुलांच्या सोबत जेव्हा तुम्ही जाता तेव्हा मुलाला काही काही गोष्टी तिथे इंट्रोड्यूस करायच्या, त्याला परिचय करायचा की बाबा हाय बघ, हा खरा बासमती तांदूळ असतो बरं का, हा वेगळा बासमती असतो. तांदूळ पण दाखवा, धान्य दाखवा, फुलं दाखवा, निसर्गातल्या गोष्टी दाखवा. अशा पद्धतीने पाचही इंद्रियांशी संबंधित निरीक्षण शक्ती आणि आकलन शक्ती वाढवा. आकलन शक्ती वाढली की मग हवं ते घडवता येतं.
नक्कीच. तर सर, मग वडिलांच्या सहभागाशिवाय वाढणारी मुलं आणि पित्याच्या संगोपनात वाढणारी मुलं यात मुख्यत्वे करून कुठला फरक तुम्हाला दिसून येतो?
पित्याच्या भूमिकेमध्ये त्या मुलाला सुरक्षिततेची भावना बाणवल्या जाते वडिलांमुळे. आपण काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे. अनेक मुलं म्हणजे मुलीसुद्धा आणि मुलंसुद्धा वडिलांसारखं बोलतात. एवढा प्रभाव वडिलांचा सतत असतो. त्याच्यामुळे वडील आपलं जीवन कसं जगतात, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग किंवा एखाद्या समस्येचं निराकरण कसं करतात, या सगळ्या गोष्टी त्या मुलाला चांगल्या समजतात ज्याच्यासोबत वडील असतात. केअर, कंट्रोल आणि कंडिशनिंग या तिन्ही बाबतीत आई वडील दोघांनी पण काळजी घ्यायला पाहिजे. कंडिशनिंगबद्दल वळण लावणे हा त्यात महत्त्वाचा भाग असतो. त्यासाठी त्यांनी काळजीपूर्वक त्यांना नवीन सवयी लावाव्यात, कारण आपलं आयुष्य जसं या घराला एक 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 वीट बांधून घर तयार होतं, तसं मुलाचं आयुष्य एक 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 सवयीने तयार होतं.
तर पालकांनी काय करायला पाहिजे, आई असो की वडील असो, त्यांनी काय करायला पाहिजे, योग्य सवयी लावायला हव्यात. योग्य सवयी योग्य आयुष्य.
दोन वाक्य.
थोडक्यात मी असं म्हणेन की पित्याची भूमिका खूप महत्त्वाची आहे. त्यामध्ये फक्त सांगण्याच्या भरीला न पडता करून दाखवावं. स्वतःचं निरीक्षण आणि शिस्त दोन्ही चांगली करावीत, त्यातून मुलांना फायदा होतो आणि संतुलन मुलांचं चांगलं तयार होतं. त्यासाठी वडिलांनी सुद्धा संतुलित आयुष्य जगावं.
नक्कीच. सर, बाबांवर अनेक चारोळ्या केल्या गेल्या आहेत, त्यातलीच एक सांगते. न बोलता प्रेम करतो, न सांगता आधार देतो, न थकता कष्ट करतो, तो फक्त बाप असतो.
वाह!
खिसा रिकामा असला तरी नाही कधी म्हणाले नाही, माझ्या बाबांपेक्षा श्रीमंत मी कोणी पाहिला नाही. तर सर, आज आपण इथं आलात आणि सुदृढ पालकत्व या मालिकेत पित्याच्या भूमिकेविषयी इतकं छान मार्गदर्शन आम्हाला केलं, त्याबद्दल आकाशवाणी नागपूरतर्फे मी आपली खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद आणि सगळ्यांना नमस्कार.